हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi_2_jawa. तर तुम्हाला माहीत नसेल कदाचित, तर मी सांगते, मी मुंबईला आलेली आहे. 8 दिवस झालं मुंबईला आलेली आहे. कारण तुम्हाला तर माहिती आहे मला काही सुट्ट्या नव्हत्या, फक्त 2-3 दिवस मला बारामतीला राहता आलं. आणि लगेच इकडं पण म्हणजे दुसऱ्या मुलांची स्कूल असेल आजपासून स्टार्ट, 11 तारखेपासून, पण माझी स्कूल 6 तारखेपासूनच स्टार्ट झाली. तर त्याच्यामुळे मला जास्त काही सुट्ट्या नव्हत्या, मी लगेचच आले. मुलांना ठेवायचं होतं तिकडं, पण झालं असं की आई त्यांचा फोन आला आणि आई बोललं मला की आम्ही 1 महिना राहणार आहे इकडं, म्हणजे कर्जतला 1 महिना राहणार आहे, तर मग मुलांचं कसं काय? तर मग म्हटलं की मुलांचं पण एक प्रकारे हे झालं की नाही का, आम्ही राहणार होतो, म्हटली होती मम्मा की आम्ही जाणार दोघंजणं, म्हणजे मम्मा जाणार आणि आम्ही राहणार, त्यानंतर आम्ही कर्जतला जाणार असं होतं ना, अचानक कसं काय? तर आता काय करू शकतो ना. तर आईन ते जर महिनाभर राहत असतील तर मी मुलांना सोडून तिथं काय करू? तर स्कूल पण होते 2-4 दिवसानंतर, त्या जर 15 तारखेपर्यंत येणार असत्या तर मग ठीक होतं, पण त्या येणार नाही अचानक सांगितलं, तर म्हणलं चला आता बरोबर घेऊन चला. तर आता माझं रुटीन पण इथं आल्यानंतर सुरू झालं. अगदी दुसऱ्या तिसऱ्या दिवसापासूनच, दुसऱ्या दिवसापासून सुरू झालं. आणि आता म्हटलं की आत्तापर्यंत मी तिकडचेच व्हिडिओ टाकत होते, पोस्ट करत होते, आणि आता म्हटलं की आता करावं. तर अजून आहेत 2-3 व्हिडिओ जे आहेत तुमच्यासोबत शेअर करायचे बाकी आहेत. तर आज काय साड्यांचा वगैरे व्हिडिओ मी पोस्ट केला, जो तुम्हाला खूप आवडल्या साड्या. रुपालीने, रोहिणीने घेतलेल्या साड्या आवडल्या असतील, दादांनी घेतलेल्या साड्या आवडल्या असतील. तर सगळ्यांचा प्रश्न होता की तू काय घेतलं, तर मी पण घेतलं. ताईसाठी पण काहीतरी गोष्टी न्यायच्या होत्या, तिला घेतलं. बाळासाठी काही गोष्टी न्यायच्या होत्या, त्या घेतल्या, तिथे गेल्यानंतर घेतल्या, पण त्याचा मी काय व्हिडिओ बनवला नाही, नको बनवायला व्हिडिओ. आणि इथून मी काय तिचं नाव, माझ्या बहिणीची मुलगी, तिच्यासाठी पण कपडे घेऊन गेलेले, आणि तिथून पण बाळाला कपडे घेतलेले मी तुम्हाला दाखवले असतील. दीदी आवाज नको करू 2 मिनटं ना. <clears throat> आता काही गोष्टींचा मी काय हे नाही बनवलेलं, व्हिडिओ बनवलेले नाही आहेत. तर मी पण काही गोष्टी नेल्या. दरवाजा बंद कर. तर एक गोष्ट मला सांगावीशी वाटते की आईंनी मला फोन पण केला होता की त्यांना एक आमची कोणतरी फॅन भेटली तिथं, आणि त्यांनी त्यांच्या आईंसोबत आणि भाऊजींसोबत फोटो वगैरे घेतला. तर खूप छान वाटतं बरं का. आणि येताना पण मग आमच्या बसमध्ये आमच्यासोबत एक लेडी होती, ती पण आमची फॅन होती, व्हिडिओ वगैरे बघायची. तर तुम्ही तुमचे खूप छान प्रकारे हे करताय, त्यासाठी खूप खूप धन्यवाद बरं का. तर <clears throat> मला एक गोष्ट कळत नाही आहे की आता प्रीती जे व्हिडिओ टाकते त्याच्याबद्दल मला बोलायचं थोडंसं. तर प्रीती जेवढं सांगेल तेवढं तुमच्या पर्यंत कळतंय की त्याच्या जास्त तर तुम्हाला कळत नसेल, कारण मी पण व्हिडिओ टाकत नाही आहे त्यांच्याबद्दल आणि रुपाली पण नाही आहे. तर म्हटलं जाऊ दे, त्यांचं चाललंय ते चालू द्यावं. पण एक गोष्ट कुठेतरी मला खटकते की नाही का एवढं आता <clears throat> मी तुम्हाला म्हणलं होतं की कर्जतला गेल्यानंतर त्यांचं काहीतरी फैसला होणार आहे. त्या दोघांचं काय होतंय, कशामुळे भांडणं होतात, काय म्हणजे काय अचानक कोण काय बोलतंय, कोण काय बोलतंय, दोघं जण वेगवेगळे सांगतात, त्याच्यामुळे काही कळतच नव्हतं. त्यामुळे समोरासमोर बसून मग ते बोलायचं होतं. पण आमचं कॅन्सल झालं, त्याच्यामुळे सगळंच कॅन्सल झालं. पण प्रीती तिकडं आली होती, तिने आईला पप्पांना काय बोलली असेल किंवा काय तिचं म्हणणं जे आहे ते मांडलं असेल. आम्ही दोघी कोणच नव्हतो तिथं, कारण आम्ही दोघी, मी मुंबईला आल्यानंतर आणि रुपाली नगरला गेल्यानंतर प्रीती आली होती तिकडे. त्याच्यामुळं मग त्यांचं काय बोलणं झालं हे मी काय तुम्हाला सांगू शकत नाही आत्ता तरी. पण त्याच्यावरनं म्हणजे जे अजून दुरावलेत नातं, जे दुरवायचा प्रयत्न चाललाय, तर मी असं माझं म्हणणं आहे की का, कशासाठी एवढं? दोघांनी समजून घेतलं तर दोघं होऊ शकतात. मी काय म्हणते, जर नवरा बायकोचं भांडणं असेल तर ते भांडणं आपण घरातल्या आतमध्ये जर मिटवलं तर ते जास्त हे नाही होत, बरोबर? एकमेकांना राग जास्त येत नाही. तुला जे बोलायचंय, आता नवरा बायकोचं दोघांवर दोघांचा हक्क पूर्णपणे असतो, त्याच्यामुळे तू जे काही बोलशील ते मला एक्सेप्ट असेल, मी जे काय बोलेल ते आपल्या दोघांच्यात असेल, ठीक आहे. जास्त तर भांडणं कशामुळे होतात की तू त्यांच्यासमोर मला असं बोलली आणि म्हणजे असतं ना की दोघं नवरा बायकोच्या समोरासमोर दोघांच्यात किती काय झालं तरी काही जास्त प्रॉब्लेम नसतो. किंवा जे असतं बघा, जे कोण दुसऱ्यांना सांगतं की आमच्यामध्ये असं असं झालं, ती अशी बोलली, तो तसा बोलला, तर ह्याच्यामुळे जास्तच भांडणं वाढतात. दोघांच्या भांडणामध्ये, नवरा बायकोच्या दोघांच्या भांडणामध्ये जर तिसरा व्यक्ती आला तर ती भांडणं अजूनच जास्त चिघळतात. त्याच्यामुळं मला असं वाटतं की हे तुम्ही का करताय, कशामुळं तुम्ही हे करताय, म्हणजे कशामुळं वाढवताय एक प्रकारे. जे काय आहे ते तुमच्या दोघांमध्ये शॉर्ट ऑफ करा ना. दोघांमध्ये तुम्ही बसून बोलून होऊ शकता ना, तिसऱ्याला का सांगायचे तुम्हाला? जरी भाऊजी मी म्हणत असेल, जरी भाऊजी सांगत असतील, कारण भाऊजींचा सारखा फोन असतो आईंना पप्पांना की ही अशी बोलते, ती तशी बोलते, ती तिचं असं, ती तिचं तसं. तर ह्या गोष्टी ज्या तुम्ही आहेत तर तुम्ही तुमच्यातच ठेवल्या ना तर ते भांडणं जरा कमी होतील. कारण <clears throat> आपल्याला असं आता आपण तर म्हणतो शहाण्याने नवरा बायकोच्या भांडणामध्ये कधी पडू नये, कारण ते दोघं कधी गोड होतील ते आपल्याला सांगता येत नाही, काही कळत नाही. आणि त्याच्यामध्ये आपण हे होऊन जातो, वाईट होऊन जातो. आपण काही पण बोललो त्याच्यामुळं वाईट होऊन जातो. त्यामुळे शहाण्याने तर त्या नवरा बायकोच्या भांडणामध्ये कधी पडूच नाही, आणि जर पडलं तर ते तितक्या पुरतंच असावं, ठीक आहे. आणि नवरा बायकोंनी पण ना आपली जे भांडणं आहेत ती का सांगायचे दुसऱ्यांना?
का सांगायचे? कशामुळं? आपल्याला शॉर्ट ऑफ करायचं, आपण आपलं ते भांडण जे आहे ते मिटवलं पाहिजे. दुसऱ्यांना का सांगायचे भांडणं? तर हे जे आहे ना ते एकमेकांची चाड्या दुसऱ्यांना सांगितल्यामुळं, जर प्रीती जर गेली जॉबला गेली, प्रीती जर कॉलेजला वगैरे गेली तर भाऊजींचा इकडे फोन असतो, आईंचा भाऊजींना फोन असतो की असं असं झालं, तसं तसं झालं. मग ते त्यांच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी त्या गोष्टी सांगणार भाऊजींना की तू असं कर, त्याच्यामुळे ते असं नाही होणार. पण ते कुठंतरी एक दोघात तिसरा सगळंच हे झाल्यासारखं, मग ते तसं होत्यात गोष्टी. मग तिने पण नाही सांगायचं आणि तुम्ही पण नका सांगू, म्हणजे असं माझं म्हणणं. नवऱ्याने पण नाही सांगितलं पाहिजे एकमेकांची गोष्ट बाहेर दुसऱ्याला, आणि बायकोनी पण नाही सांगितली पाहिजे. जर तुम्हाला नातं जर टिकवायचं असेल चांगलं तर ते तुम्हालाच समजून घ्यावं लागणार आहे. एवढं सगळ्यांना जर सांगत बसलं तर मग ते कुठंतरी चिघळणार, कुठंतरी काय होणार, बरोबर? एकमेकांनी एकमेकांना समजून घेणं जास्त गरजेचं आहे. हे मी पहिल्यापासून बोलत आलेली आहे की आपले तिघं की दुसरा व्यक्ती जर त्याच्यामध्ये आई वडील जर दोन पडले तर त्याच्यामध्ये ते आपल्या दोघांचा विचार करणार की माझा मुलगा किती सहन करतोय, ते बोलणार माझी मुलगी किती सहन करते. पण ते तुम्हाला त्या नातेवाईकांना नाही ना नांदायचं, तुमच्या दोघांना तो संसार करायचा. त्याच्यामुळे जरा विचार करूनच तुम्ही सांगितल्या पाहिजे गोष्टी की कोणत्या गोष्टी माझ्या बायकोच्या कोणत्या गोष्टी सांगितल्या पाहिजेत, कोणत्या नाही सांगितल्या पाहिजेत, हिने पण नवऱ्याच्या कोणत्या गोष्टी सांगितल्या पाहिजेत, कोणत्या नाही सांगितल्या पाहिजेत. आणि प्रीती जे व्हिडिओ बनवते, व्हिडिओ बनवून जे टाकत असते तर त्याच्यामुळे पण हे इश्यू काहीतरी होत असतील, हे दोघांनी पण लक्षात घेणं गरजेचं आहे. तुमच्या दोघांमुळे तुम्ही दुसऱ्यांना का तुम्ही ह्याच्यामध्ये पाडताय किंवा दुसऱ्यांना का मध्ये ओढताय, हे माझं म्हणणं आहे. लक्षात येत असेल तर ठीक आहे, नाही तर मग आता काय बोलू शकत नाही. तर अजून तुमच्यावरती व्हिडिओ मला बनवावेसे वाटतात, पण आता काय करू, खूप सांगावं असं वाटतं की अरे तुम्ही असं नका करू, तरी मी सांगत असते. तुमच्या दोघांच्या गोष्टी ज्या आहेत त्या बाहेर पडता कामा नये. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि माझे एक दोन व्हिडिओ राहिलेले आहेत माहेरचे, ते मी कंटिन्यू करणार आहे आणि त्याच्यानंतर मग हे करूया. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.